खास करून शेतकऱ्यांनी पहिलं नर्सरी लय महत्वाची, जिथून तुम्ही रोप घेणार आहे ती एक तर नर्सरी चांगली पाहिजे.
बर. हम्म.
एकंदरीत असं पाच हजार झाड आहे तर एक दोन किलोची सेटिंग पर्यंत बी पूर्ण निघलं शेवटपर्यंत तरी एक दहा टनापर्यंत माल निघायला पाहिजे याच्यामध्ये.
हा. दहा टन मिरचीपेक्षा म्हणजे हिचं म्हणजे कसा फायदा म्हणजे आपल्याला जास्त मिळतो?
हिचा म्हणजे हिचं वेट भरपूर आहे चांगला, त्या पाच पटीपर्यंत हिचं वेट जास्त आहे, त्यामुळे ॲव्हरेजला थोडा फरक पडतो.
बरोबर हा. बरोबर हा.
ॲव्हरेज जुळायला लवकर जुळतं, तोडायला सोपी.
बरोबर. तुमच्या मिरचीच्या प्लॉटचं म्हणजे virus काय नियोजन केलेलं आहे? नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत जिल्हा बीड, तालुका वडवणी, गावाचं नाव आहे चिंचवडगाव.
नाही, सुरुवात
माझ्यासोबत एक प्रगतशील युवक शेतकरी आहेत जे की मागचे बारा ते पंधरा वर्षापासून मिरचीचं उत्पादन घेत आहेत. आज आपण पूर्णपणे आणि बऱ्याच वर्षापासून ते त्यामध्ये लाखोचा नफा त्यांना मिळत आहे. तर आज आपण पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की ते कशा प्रकारे मिरची जी आहे त्याच्यामध्ये उत्पन्न, मिरची पिकाचं उत्पन्न घेत आहेत आणि कोणतं प्रॅक्टिसेस जे आहेत ते ते वापरत आहेत. तर नमस्कार सर, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
नमस्कार. राम घुगे, चिंचवडगाव.
तर सर, ही कोणती व्हरायटी लावली तुम्ही?
ही ईस्ट वेस्ट कंपनीची पिकाडोर नावाची व्हरायटी हाकोनी.
बर बर बर. आता हे किती क्षेत्र आहे तुमचं टोटल?
हे वीस गुंठे,
वीस गुंठे. किती अंतर आहे?
चार फुटावर बेड आहेत आणि सव्वा फुटावर जिगजॅगमध्ये रोप टाकलेले.
हा. बर बर बर. तरी आता अं, किती दिवस झाले आता या प्लॉटला?
आता या प्लॉटला सत्तर दिवस झाले.
बर बर. आणि आतापर्यंत किती तोडे झाले तुमच्या याचे?
याचे दोन तोडे झालेत.
बरं बरं. आता रोप आल्याच्या नंतर तुम्ही त्याच्यावर काही म्हणजे ट्रीटमेंट कोणती फंगीसाईड हे ती केलेली का म्हणजे रोपाला, की भविष्यात त्याच्यातून बुरशीजन्य किंवा इन्सेक्ट इन्सेक्टचा काही प्रादुर्भाव त्याच्यावर होऊ नये त्यासाठी?
नाही, रोप आणल्यानंतर शक्यतो आम्ही एक सुरुवातीला डिपिंगमध्ये देत होतोच, ट्रायकोसोडोमोनस देत होतोच नव्याण्णव टक्के ते आणि मायक्रोरायझा सुरुवातीलाच देतो.
बरोबर बरोबर. हम्म हम्म.
त्याच्यानंतर virus साठी एक आठव्या दिवशी लागल्यानंतर एक औषधाची ड्रेसिंग, मग थायमोथायझामची एक ड्रेसिंग घेतो.
बर बरोबर. आता रोप ज्यावेळेस आपण आणतो त्यावेळेस काही लक्षणं रोपाचे आपल्याला पाहायला मिळतात की हे जे रोप आहे हे बेस्ट आहे किंवा हे जे रोप आहे ते थोडंसं आपल्याला बाद लागले, असं आपल्याला काही म्हणजे थोडक्यात ओळखता येऊ शकतं का?
नाही, त्यासाठी तुम्हाला प्रॉपर नर्सरीत बघावं लागेल, पांढरी माशी तिथं आहे का रोपावर, कारण हे ते इथं येऊन लागल्यानंतर वीस बावीस दिवसामध्ये तुम्हाला virus दाखवणार आहे. त्यामुळे तिथं virus चं तर काही पाहता येणार नाही.
हम्म हम्म.
फक्त रोपाची मुळीची कॉईल, म्हणजे जर जास्त दिवस झालेला असेल वय, मुळीची एक कॉईल झालेली असते ती एक तुम्हाला पाहता येऊ शकते आणि कॉलरॉट सारखी जे आहे तर ते एक तुम्हाला तिथं जाणवू शकतं.
हम्म. हम्म हम्म.
पण virus ला तुम्ही नाहीत पाहू शकत तिथं, ते इथंच आले आणि त्यामुळे तिथं पांढरी माशी आहे का, रोगमुक्त नर्सरी कशी हे पाहणं गरजेचं आहे.
हम्म हम्म. हम्म. बरोबर. आता जसं जसं रोप आपलं वाढीच्या अवस्थेत लागतं आणि सुरुवातीला virus चा ज्यावेळेस अटॅक कमी असतो त्यावेळेस बरेच म्हणजे मिरची उत्पादक शेतकरी असे माझ्या संपर्कातले आहेत की ज्यांनी जे नैसर्गिकरित्या बनवलेलं आहे, समजा मिरची, लसूण ठेचा, गोमूत्र हे पाच सहा घटकाचा वापर करून जे अग्निअस्त्र बनवलेलं आहे त्याचा रिझल्ट समजा ज्यावेळेस प्रादुर्भाव कमी म्हणजे खूप जास्त प्रादुर्भाव नसताना ज्यावेळेस कमी सुरुवातीच्या स्टेजला फवारल्यानंतर आपल्याला त्याचा म्हणजे पाहायला मिळतो बऱ्यापैकी चांगला रिझल्ट, तर तसं काही तुमचा अनुभव आहे का?
नाही, आहे रिझल्ट, पण अ, दोन्ही बी समजा क्या जैविक आणि केमिकल दोन्ही. पेस्टिसाईडचा बी वापर करतो, जैविकचा बी करतो, पण ते एक ठराविक, पूर्णपणे जैविकवर बी शक्य नाही आणि सगळं खर्चाचं नियंत्रण जर ठेवायचं असेल तर मग त्यासाठी थोडं जैविक बी चालतं, दोन्ही मिळून समजा.
बरं बरं. हम्म. हम्म. हम्म, हम्म. बरं बरं. बरं बरं. आता म्हणजे अं, जी मिरचीचं उत्पादन आहे हे जवळपास मेहनतीवरच आहे पूर्णपणे, म्हणजे याच्या मातीचा जमिनीचा
हा. नाही, त्याचा थोडाफार इफेक्ट आहे समजा. सेंद्रिय कर्ब किती काय यावर बरंचसं डिपेंड आहे. काळी माती आहे, तांबडी आहे. तांबडीमध्ये मिरची लवकर ग्रोथ घेते, काळीमध्ये उशिरा ग्रोथ घेते, पण मागून माल जास्त देते.
हम्म. चालतं.
माती तर इफेक्ट करतेच, पण शक्यतो हे जी नगदी पीक आहेत आता, तर जमिनी फक्त ही मीडिया म्हणून राहिली, त्यामुळे तुम्ही काय सोडतात ते सगळं वरच्या खाद्यावरच चालू आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हा. बरं बरं. सर्वसामान्य शेतकरी जे मिरची लागवड करतात त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न असतो की सुरुवातीपासून मिरचीचं जे व्यवस्थापन करताना जे व्हायरसला जी मिरची बळी पडती त्याच्या पैकी त्याच्यामध्ये बऱ्यापैकी शेतकऱ्यांना त्याला नियंत्रण करण्यामध्ये अपयश येत आहे.
हम्म.
तर तुम्ही तुमच्या मिरचीच्या प्लॉटचं म्हणजे व्हायरससाठी काय नियोजन केलेलं आहे?
नाही, सुरुवातीला virus शक्यतो नर्सरीमधूनच येतो, त्यामुळं जिथून रोप घेतो ती नर्सरीत एक तर खात्रीशीर पाहिजे.
बरं बरं. हम्म.
तिथून जर virus नाही आला तर मग आपल्या प्रमाणात कमी वाढतो इकडं. पण सुरुवात जर असेल तर मग एकवीस दिवसाला तिकडून जास्त virus येतो, त्यामुळे नर्सरी खात्रीशीर पाहिजे.
हम्म. बरं बरं बरं. बरं बरं. आणि त्याच्यानंतर समजा आपण पीक लागवड केली आणि बऱ्यापैकी आता दीड महिन्याचं रोप झाले, त्यानंतरही आपल्याला म्हणजे समजा काही व्हायरसचे लक्षण पाहायला मिळतात, तर त्याच्यावर काही म्हणजे असं नियंत्रित नियंत्रण आपल्याला करता येतं?
हम्म. नाही, लावल्यानंतर शक्यतो एकवीस दिवसाला जो उघडा पडतो तो बियापासून आलेला virus असतो, त्याला पर्याय उपटून टाकणं हा बेटर.
बरं बरं बरं. बरं.
त्यानंतर तूट भरल्यानंतर पांढरी माशी, थ्रिप्स आणि कोळी यांचं टायमिंगमध्ये नियंत्रण करणं महत्त्वाचं आहे.
हम्म हम्म. म्हणजे थोडक्यात व्हायरसला असा पर्टिक्युलर काही इलाज नाही, म्हणजे समजा virus नॉन लिव्हिंग असल्यामुळं त्याला आपण त्याचं जे प्रसार करणारं माध्यम आहे त्याला नियंत्रित करू शकतो.
नाही, प्रसार माध्यम नियंत्रित करू शकतो.
समजा व्हाईट फ्लाय, थ्रिप्स आहे त्याला नियंत्रित करू शकतो.
हा,
बरं बरं. त्याच्यानंतर तुम्ही याचं मार्केट कुठे आहे याचं तुमचं?
आता याचा मार्केट पुणे के परभणी, जसं य- हे सापडून रेटचं तसं त्या प्रमाणात सोडतो.
असं का? बरोबर. आता समजा एक तोडा जर झाला तर किती तुम्हाला म्हणजे याच्यामध्ये निघत समजा उत्पन्न?
हम्म. आता पहिला तोडा थोडा छोटाच निघलाय, त्यामध्ये एक सहा क्विंटलचं निघलंय फक्त.
हा.
आता या तोड्याला एक टन भराच्या अपेक्षा आहे.
बरोबर. बरं, बदलत्या हवामानामुळे जे पिकावर समजा किडीचा प्रादुर्भाव किंवा रोगाचा किंवा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आहे त्याचा काही परिणाम तुम्हाला म्हणजे पाहायला मिळालाय मिळालाय का याच्यावर? सध्या आता अचानक थंडी वाढते, कमी होते, हवामानात बदल होतोय.
नाही, त्यानुसार फरक पडतो ना. शेंडा थांबणं किंवा अचानक ओला करपा, भुरी डावणीसारखं बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढतो.
बर
आभाळ आल्यानंतर थोडा फरक पडतो.
बरं बरं. त्यासाठी तुम्ही काही नियोजन?
नाही, रेग्युलरमधले स्प्रेच कंटिन्यू शेड्यूलमधले स्प्रे चालू ठेवणं.
बरं बरं. आता जे तुम्ही याचं जे वॉटर सोल्युबल खतं मल्चिंगवर आहे ना तुमची मिरची, तर याचं खताचं नियोजन कसं केलेलं आहे तुम्ही म्हणजे?
हा. खताचं ड्रिपद्वारेच, वॉटर सोल्युबलचे ग्रेडच जसे लागतील तसे समजा वाढीच्या अवस्थेमध्ये एकोणीसशे एकोणीस, कळी स्टेज असेल तर बारा एकसष्ट, नंतर आपलं झिरो बावन्न चौतीस, परत रि रिटर्न एकोणीसशे एकोणीस बारा एकसष्ट झिरो बावन्न, असं जसं गरज आहे पिकाला तसं गरजेनुसार मायक्रोन्युट्रियनमध्ये.
बरं बरं हां. हम्म. हम्म. बरं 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 बरं. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जे पाणी व्यवस्थापन आहे त्याच्यामध्ये जर समजा जर आता कदाचित जर पाणी जास्त झालं समजा पिकाला, मिरची पिकाला, तर त्याचा काही म्हणजे परिणाम आपल्याला पाहायला मिळतो का?
हां, मग जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं सुरुवातीच्या काळात जर जास्त सुरुवातीच्या काळात जर जास्त झालं तर प्लॉट पिवळा पडतो, मुळीची वाढ थांबते वापसा कंडिशन नसल्यामुळे, किंवा झाडं मरू बी शकतात, मर रोगाचा प्रादुर्भाव थोडा वाढतो.
जास्त झालं किंवा कमी झालं समजा असं. बरं बरं. हम्म. हम्म.
त्यामुळे सुरुवातीच्या काळात थोडं पाणी कमी, एकदा तोडी चालू झाल्यानंतर थोडंफार पाणी जास्तही राहिलं तरी झाड सहन करतं, कारण त्या टायमाला त्याची पूर्ण वाढ झालेली असते.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे पुढच्या काळात काही एवढा परिणाम होत नाही, पण सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पाणी थोडं कमीच पाहिजे.
बरोबर. आता जे नॉर्मल जे शेतकरी मिरची लावतात, आता ही जी तुम्ही मिरची लावलेली ही पिकाडोर जी मिरची ही बऱ्यापैकी ते भजे वगैरे खाण्यामध्ये याचा अजून दुसरीकडे कुठं कुठं उपयोग होतो?
हा, नाही, जास्त करून तर ह्याचा भज्यासाठीच वापर जास्त होता.
भज्या भज्यासाठीच ना?
हा, पुणे साईडला भज्यासाठी जास्त वापर होतो ह्याचा.
बरोबर बरोबर. त्या नॉर्मल मिरचीपेक्षा म्हणजे हिचं म्हणजे कसा फायदा म्हणजे आपल्याला जास्त मिळतो?
हिचा म्हणजे हिचं वेट भरपूर आहे.
बरोबर. हा
चांगलं बेळगाव पोपटी जी शिमला मिरची आहे तिच्या तुलनेत ही पन्नास ग्रामपर्यंत वेटेड आहे.
हा.
म्हणजे साध्या मिरचीपेक्षा अं, त्या पाच पटीपर्यंत हिचं वेट जास्त आहे.
हम्म. बरोबर. हा.
त्यामुळे ॲव्हरेजला थोडा फरक पडतो, ॲव्हरेज जुळायला लवकर जुळतं, तोडायला सोपी.
बरोबर. बरं, लावल्याच्या नंतर किती दिवसामध्ये तोडायला येते समजा ही?
आता गारव्याचा असेल तर साठ सत्तर दिवस, जर उन्हाळा असेल तर थोडी लवकर येते.
हा.
तर एक अंदाज तर तरी साठ सत्तर दिवस आहे, साठ दिवसाच्या पुढेच.
आणि किती तोडे होते हिचे समजा तिथून पुढं आपल्या घेण्यावर आहे का?
नाही, घेण्यावर आहे. काही काही शेतकऱ्यांचे बारा महिने चालतंय, तसं काही नसतं, तुमच्या झोपण्यावर आहे.
बरं बरं बरं. किती दिवसाच्या अंतरानं तोडा निघतो एक समजा?
तर हिल साधीसारखं साधील दहा बारा दिवस तर हिला त्याच प्रमाणात दहा दिवसाच्या पुढे तोडा निघतो.
हम्म. असं ना.
हम्म.
बरं बरं. आणि आता समजा आता सर तुम्ही जसं सुरुवातीला सांगितलं की तुम्ही बारा ते पंधरा वर्ष झालं मिरची पिकाकडे तुम्ही अं, वळलेला आहात आणि त्यामध्ये तुम्हाला प्रॉफिटही राहत आहे समजा, तर तुम्ही याच पिकाकडे का वळलात?
वाढला.
म्हणजे समजा इतर पिकं आहेत भरपूर, तर त्याच्याबद्दल सांगा थोडं.
मिरची पिकाकडे म्हणजे एक तर नगदी पीक आहे, रोजचं मार्केट आहे, रोज लागणारी ग- गरजेचं पीक आहे समजा.
बरं बरं. हम्म.
बाजारामध्ये मा मागणी बी त्या प्रमाणात आहे आणि लोकल मार्केटला बऱ्यापैकी चालतंय.
हम्म.
आणि एकदा लावल्यानंतर एक सहा महिन्यापर्यंत प्लॉट चालतो, त्यामुळे एक कंटिन्युटी राहते मार्केटला, त्यामुळे शक्यतो मिरचीच पीक.
असं ना? हम्म. बरोबर.
आणि रेट स्थिर राहते, जास्त का जात बी नाहीत आणि जास्त हाय बी नाही, ते एक लेवल धरते, त्यामुळे पुरतंय.
हम्म. बरोबर. आता जे तुमच्यासारखेच असे नवयुवक आहेत जे की शेतीकडे अं, खूप मोठ्या आशेनं पाहतात, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल की मिरची लागवड करण्याआधी कोणत्या चुका त्यांनी टाळाव्यात जेणेकरून त्यांना भरपूर असा फायदा राहील?
खास करून शेतकऱ्यांनी पहिलं नर्सरी लय महत्त्वाची. जिथून तुम्ही रोप घेणार आहे ती एक तर नर्सरी चांगली पाहिजे, तिथून रोप तुम्हाला चांगलं आलं पाहिजे.
बर. हम्म.
जर त्याच ठिकाणी जर पांढऱ्या माशीचा जास्त प्रादुर्भाव असेल तर आल्यानंतर प्लॉट बऱ्यापैकी virus मध्ये जातोच.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा मुळीची कॉईल होणं, त्या- त्यानंतर नेमॅटोड असन, कॉलोरॉट असन, यासारखे रोग जे मेन आहेत जे की लॉसमध्ये देणारे, हे जास्त करून नव्याण्णव टक्के नर्सरीमधूनच येते.
हम्म. हा. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळं नर्सरी खात्रीशीर पाहिजे, कारण शेतात आल्यापासून रोग जरी लागले तरी खर्च काढून का होईना प्लॉट जातो.
हम्म.
पण जर नर्सरीतूनच अं, रोप खराब आलं तर मग ते शंभर टक्के लॉसमध्ये जाऊ शकतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं सुरुवात नर्सरी चांगली पाहिजे आणि एक चांगल्या पद्धतीनं रोगाचं नि- व्यवस्थापन आधीपासून ठरवून त्या हिशोबाने चालायला पाहिजे.
हम्म. बरोबर. आता समजा नर्सरीत आता सर्वात अ, महत्वाचा प्रश्न म्हणजे आता हे जे तुम्ही इथं प्लॉट धरलेला आहे याच्यातून तुम्हाला अंदाजे किती उत्पन्न म्हणजे तुम्हाला नफा मिळेल असं तुम्हाला आशा आहे समजा?
हम्म. नाही, आता किती दिवस चालतो त्यावर डिपेंड आहे नफ्याचं.
बरोबर. हम्म.
तर एकंदरीत असं पाच हजार झाड आहे तर एक अं, दोन किलोची सेटिंगपर्यंत बी पूर्ण निघलं शेवटपर्यंत तरी एक दहा टनापर्यंत माल निघायला पाहिजे याच्यामध्ये.
हा. दहा टन.
हा.
आणि आता सध्या मार्केट रेट?
नाही, याचा बारा महिने मार्केट रेट शक्यतो जास्त हाय आणि कमी होतच नाही, एक लेवल स्थिर राहतो.
बरोबर. हम्म, हम्म.
तीस पासून ते चाळीस पर्यंत तेच खेळत राहतो तो.
तीस तीस म्हणजे कमीत कमी तीस, जास्तीत जास्त चाळीस.
तीस जास्तीत चाळीस त्याच ठिकाणी.
बरोबर. म्हणजे आता किती म्हणजे तुम्हाला अं, म्हणजे तरी पण समजा कितीच उत्पन्न होईल किंवा?
नाही, कमीत कमी धरलं तरी मग दहा टनापर्यंत माल निघाला तर एक तीन लाखापर्यंत त्यातून खर्च जातात. समजा काय ते खर्च आता किती दिवसात निघतो यावर डिपेंड आहे, ते खर्चात कमी जास्त होऊ शकतं.
बर. बरोबर. त्यानंतर महत्वाचा प्रश्न म्हणजे आता जे शेतकरी मिरचीचं उत्पादन घेतात त्यामध्ये जो खर्च आहे त्यांचा उत्पादन घेण्यासाठी तो खर्च बऱ्यापैकी प्रमाणात वाढत आहे.
हम्म.
मी बऱ्याच शेतकऱ्यांशी भेटलो असता त्यांनी सांगितलं की अं, चार लाखाचं जर उत्पन्न झालं तर त्यामध्ये दीड लाखापर्यंत दोन लाखापर्यंत आपल्याला खर्चच पाहायला मिळतोय. तर याच्यावर शेतकरी अं, म्हणजे कशा प्र- पद्धतीनं इफेक्टिव्ह काम करू शकतो किंवा खर्च कमी होऊन उत्पन्न पण आपल्याला कमी नाही करायचं पण खर्च कमी करायचा, याबद्दल काही सांगू शकाल का?
नाही, त्यासाठी शेतकऱ्याला स्वतःचा अभ्यास करावा लागेल, काय गरजेचं आहे आणि काय गरजेचं नाही हे तर स्वतः ठरवावं लागेल.
बरोबर बरोबर.
ते जर दहा जणाला विचारित राहत असेल तर खर्च कमी होणारच नाही.
हम्म. हा. म्हणजे कोणत्या अवस्थेत काय द्यायला पाहिजे.
हा, अनावश्यक समजा खत अं, तुम्हाला लागतंय की एकरी दोन किलोचा डोस आहे आणि तुम्ही जर त्या ठिकाणी पाच किलो सोडत असताल तर ते चुकीचंच आहे, मग ते खर्च वेस्टेजच जाणार आहे.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
पण त्या प्रमाणात औषधाची जी गरज आहे, ज्या टायमाला ज्याची गरज तेच जायला पाहिजे.
हम्म.
मग त्यासाठी कृषीचं मार्गदर्शन घेणं आहे किंवा तुमचा थोडा अभ्यास या गोष्टीत कर.
हम्म. हम्म, हम्म. त्या गोष्टी मॅटर करतात. आतकरी मित्रांनो, तुम्ही प- बघितलं आत्ताच्या या संपूर्ण मुलाखतीमध्ये कशा प्रकारे एक नवयुवक शेतकरी जो आहे तो वेगवेगळे पारंपरिक पिकं न घेता असे मिरची, खरबूज, टरबूज अशा पिकामधून नफा मिळवत आहेत आणि शेतीला अजून चालना देत आहेत. तर अशाच मुलाखती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.